Hi, hello, good morning. सकाळी सकाळी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. हा व्हिडिओ मी गपचूप गपचूप काढला होता. बाहेर झाडून घेण्यासाठी आले ना, त्यावेळेस मी हा व्हिडिओ काढला होता. आणि आमच्या तिथं कुत्री ना, म्हणजे जे कुत्रं आहे ना, त्याने पिल्लं दिलेले आहे. तर ते त्या घरात आहे तिकडे 3 पिल्ले. आणि हे बघा, असं चुलीवर पाणी तापवतो आम्ही. आणि हे सगळे भांडे ना प्यायच्या पाण्याचे भरून, म्हणजे प्यायचं पाणी नाही, जे वापरायसाठी लागतं ना कपडे धुण्यासाठी, ते हे सगळे एवढे भांडे भरून ठेवावं लागतं. नळाला पाणी नाही येत, शेजाऱ्यांचा बोर आहे ना, त्यांच्या तिथून आम्ही पाणी भरतो.
आदू.
टॉयलेट बाथरूम सगळं आहे आमच्या घरात. आणि हे आमचं घर आहे. आणि बघा, सकाळी असं वातावरण होतं तिकडं, मस्त दिवस उगवत होता ना, तो व्हिडिओ मी काढलेला आहे. इकडं मी बाहेर ब्रश करायला आले होते ना, तेव्हा हा व्हिडिओ काढलेला होता. म्हणजे कसं सकाळी सकाळी शेतात काम राहत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ ते काढणं कोणाला आवडतं नाही आवडतं, म्हणून घरच्यांना काही माहिती नाही आहे, पण मी व्हिडिओ बनवत राहते. मला आवडतं, मी बनवते. मी असं कोणी बोललं नाही ते ते डोक्यात नाही ठेवत, आपलं आपलं करायचं फक्त. हे बघा, मी आणि आंघोळ करायची होती, त्याच्यासाठी माझं पाणी तापत होतं. मग मी इकडं ब्रश करत होते आणि व्हिडिओ पण काढत होते. बघ, इथं आळूचे पानं लावलेले माझ्या सासूनी. आणि मग आम्ही आमचं आवरून आणि आम्हाला नाशिकला यायला निघायचं होतं. 11 वाजता आमची ट्रेन होती. आम्ही आंघोळ करून सगळं स्वयंपाक पाणी करून मी माझ्या सासून त्यांना भेटून आले दुसऱ्या, आणि मग रेल्वे स्टेशनला आम्ही पोचलो. हे बघा, इथं माझं पाणी आता तापलं होतं. आता मी घरात चालले होते आंघोळीसाठी. बाय. नंतर आम्ही रेल्वे स्टेशनला पोचलो. रेल्वेत पण इतकी गर्दी होती तर व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटला. हे बघा, आमच्या तिथल्या रेल्वे स्टेशनला आम्ही पोचलो. आणि आदू आणि मी आधी पोचलो, मग त्याचे पप्पा आले, कारण माझा दीर आहे ना, आम्हाला एक एकाला सोडवायला आले होते.
आदू हाय. हाय हाय. हाय हाय. हाय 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 हाय.
बघ, इथे न्याडोंगरीचं रेल्वे स्टेशन. आणि तिथून एवढी गर्दी होती गाडीत तर मोबाईल काढायलाच वेळ भेटला नाही. आणि लगेच आलं नाशिक. इथं मी रेल्वे स्टेशनला थांबले आणि मोटरसायकल घ्यायला बाहेर आले होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.